आम्ही आता शून्य टक्के व्याजाने क्रॉप लोन शेतकऱ्यांना देतो. का तर त्याला सावकाराच्या दारात जायला लागू नये, का तर त्यांनी माझ्याकडे पैसे नाही तर मग मी कसं माझं पीक आणायचं, क्रॉप घ्यायचं, असं वेळ त्याच्यावर येऊ नये म्हणून मी तर एकतीस मार्चच्या आधी साधारण सहकार विभागाला विचारलेलं होतं, साडेनऊशे कोटी रुपये त्या गोष्टीच्या करता शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देण्याच्या करता लागणार होते. त्याच्यात काही केंद्राचा हिस्सा आहे, काही राज्याचा हिस्सा आहे, अशा पद्धतीनं ते काम आहे. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आता शेतकऱ्याला तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर ह्या कॅपॅसिटीच्या इलेक्ट्रिक पंपांना वीज आम्ही फ्री केलेली आहे. म्हणजे जिथं आम्हाला आपल्या अर्थव्यवस्थेला, आपल्या अर्थकारणाला झेपेल, आपल्या बजेटला झेपेल तेवढ्या गोष्टी आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. आणि बाकीच्या बाबतीमध्ये साधारण केंद्र सरकार आता मध्ये बघा, कांदा निर्यातीच्या बाबतीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे वीस टक्के टॅक्स होता, तो पण त्या ठिकाणी केंद्राने कमी केला. अशा अनेक बाबी आहेत की ज्यामध्ये त्या त्यावेळेसची परिस्थिती बघून पहिल्यांदा भारताची गरज किती आहे आणि भारतातल्या पण ग्राहकाला रिझनेबल दरात तो माल मिळाला पाहिजे, ते धान्य मिळालं पाहिजे, भाजीपाला मिळाला पाहिजे, फळं मिळाली पाहिजे, परंतु त्याचबरोबर तो पिकवणाऱ्या शेतकऱ्याला पण ते परवडलं पाहिजे, त्याचंही कुटुंब त्याच्यावर चाललं पाहिजे. अशा प्रकारे साधारण मार्ग काढण्याचा आमचा सातत्याने प्रयत्न असतो आणि आम्ही ते करतो.
सकाळ आणि पोल पंडितने नुकताच एक अभ्यास केला महाराष्ट्रात आणि त्याच्यात सगळ्यात जास्त रोष जो व्यक्त झाला तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या लांबलेल्या निवडणुका या विषयावर. लोकांची नाराजी आहे की प्रश्न सुटत नाहीये आणि लोकप्रतिनिधींची नाराजी आहे की आता आमचं काय, तर कधी होणार आहेत दादा निवडणुका?
शीतलजी, तुम्ही म्हणताय ते अतिशय बरोबर आहे, कारण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी स्थानिक स्वराज्य संस्थांची स्थापना बासष्टला केली. ती का केली की खासदार आमदार दोघांनीच निवडून जाऊन चालणार नाही. वेगवेगळ्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदेचा सदस्य, तालुका पंचायतीचा सदस्य, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष, उपाध्यक्ष, विशेष समितीचे सभापती, पंचायत समितीचा सभापती, उपसभापती, विकेंद्रीकरण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्याच्यातनं अनेक कार्यकर्ते, विलासराव देशमुख असतील, स्वर्गीय आर आर पाटील असतील, हे सगळेजण जिल स्थानिक स्वराज्य संस्थातनं पुढे आलेले, खूप जणांची मी नावं तुम्हाला सांगू शकेल. अशा पद्धतीनं पुढं ते आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्र्यापर्यंत, उपमुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचले आणि त्यामुळं ह्या निवडणुका व्हायलाच पाहिजेत. आता मला माहिती आहे दोन हजार सतरा फेब्रुवारीला निवडणुका झाल्या तर दोन हजार बावीसला व्हायला पाहिजे तो फेब्रुवारीच्या. आता तेवीस गेलं, चोवीस गेलं, पंचवीस गेलं, तीन वर्ष झाली. मागे निवडणुका उद्धव ठाकरे साहेब असताना झाल्या असत्या तेव्हा मी पण त्यांच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री होतो. पण त्यावेळेस आमच्या एक गोष्ट लक्षात आली की निवडणुका होत असताना ओबीसींना प्रतिनिधित्व मिळत नव्हतं.
ओबीसी घटकाला प्रतिनिधित्व आरक्षण मिळत नव्हतं, सर्वसाधारण पुरुष महिलांना मिळत होतं, शेड्यूल कास्टला पुरुष महिलांना मिळत होतं, शेड्यूल ट्राईबला पुरुष महिलांना मिळत होतं. बावन्न टक्केच्या पेक्षा जास्त ओबीसी घटक असताना त्यांना जर आपण प्रतिनिधित्व नाही देऊ शकलो तर हे कुठंतरी अन्यायकारक होतं. ज्यावेळेस आपण सर्वांना बरोबर घेऊन जायचं किंवा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, आत्ताही तुम्ही बोलत असताना मगाशी सम्राटजी सांगत होते की प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि ते स्वप्न प्रत्यक्षात साकार करण्याच्या करता इथले सगळे जे काही मान्यवर आहेत यांनी आज महाब्रँडच्या निमित्तानं त्यांचं आपण कौतुक केलं. त्याचं कारण असते की त्यांनी स्वप्न उराशी बाळगलेलं होतं, ते स्वप्न पूर्णत्वाला नेण्यामध्ये ते यशस्वी झाले आणि त्याच्यामुळं आपण त्यांचा यथोचित गौरव केला, सत्कार केला. शिवाजी महाराजांनी पण त्या काळामध्ये काही स्वप्न बघितलेलं होतं हिंदवी स्वराज्याचं. ते हिंदवी स्वराज्याचं स्वप्न त्यांनी पूर्णत्वाला नेलं आणि त्याच्यानंतरच्या काळात म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये आपण आज सकाळी आम्ही चाफेकर बंधूंच्या स्मारकाचं अनावरण करून आलो. त्याही वेळेस त्यांनी ते स्वप्न बघितलेलं होतं की ब्रिटिशांना किंवा त्यावेळेस काही तिथल्या ब्रिटिश लोकांना संपवायचं आणि त्यांनी तशा पद्धतीनं केलं. ते त्यांचं स्वप्न होतं. असं प्रत्येकाचं काही ना काही स्वप्न असतं. खरं ती गोष्ट घडली म्हणूनच देशाच्या स्वातंत्र्य मिळण्याच्या करता त्या घटनेला एक अधिक गती मिळालेलं आपण इतिहासामध्ये त्या बाबतीमध्ये पाहतोय. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता आजही आमचं सगळ्यांचं हेच मत आहे की प्रत्येकाने चांगलं स्वप्न बघितलं पाहिजे. आता आमचे जळगावचे सिद्धार्थजी इथं सांगत होते, त्यांनी ते स्वप्न बघितलं म्हणूनच आज इतके अधिकारवाणीनं ते बोलतायत ना, तेच तर महत्वाचं आहे. आणि तशा पद्धतीनं आम्ही पण देशामध्ये म्हणजे जसं पंतप्रधान स्वप्न बघतात की जगा जगामध्ये तुमची माझी अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर त्या ठिकाणी पोहोचली पाहिजे, आत्ता आपण पाचव्या क्रमांकावर आहे. ते स्वप्न बघितल्यानंतर त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा संपूर्ण भारताला होणारच आहे. त्याचा त्याच्यातनं अशा पद्धतीनं ज्यांच्यामध्ये स्पार्क आहे असे आपलं स्वतःचं सगळं काय यश मिळवणारच आहे.
पण मग निवडणुका कधी?
निवडणुकीच्या संदर्भात त्या ओबीसींना ते मिळत नव्हतं म्हणून कोर्टात गेले, बरेचसे पुण्यातले पण काही जण कोर्टात गेले. आता आपली न्यायव्यवस्था आहे, न्यायव्यवस्था सुप्रीम कोर्टाचा अधिकार आहे. सुप्रीम कोर्टाच्या कामामध्ये इंटरफेअर करण्याचा अधिकार लोकप्रतिनिधींना नाही.
राज्य सरकारला पण नाही आणि केंद्र सरकारला पण नाही. आम्ही तिथं आमच्या वतीनं ॲडव्होकेट जनरलला सांगून चांगले चांगले वकील देऊन कशी ती लवकर लागेल ह्याबद्दलचा प्रयत्न, कारण आम्हालाही त्रास होतोय. कारण लोकसभेला निवडणुकीला सामोरं गेलो त्यावेळेस लोक म्हणायचे हे आमचं इथलं रस्त्याचं हे काम राहिलं, गटारचं ते काम राहिलं, अमुक राहिलं, तमुक राहिलं. ही कामं खासदार आमदारापर्यंत येतच नव्हती. ही कामदार तिथलं हे काम तिथला नगरसेवक करायचा, नगरसेविका करायची किंवा जिल्हा परिषद तालुका पंचायतीचा सदस्य करायचा, आणि मग त्याच्यावरची कामं आमदारांच्याकडे यायची, त्याच्यावरची खासदाराकडे यायची. तो लोकांनी सगळा राग लोकसभेला आमच्यावर काढला, आम्ही तो सहन केला. परंतु नंतर आम्ही आपल्या लाडक्या बहिणीला खुश करायला गेलो आणि ती जरा नाराजी दूर केली, त्याच्यावर विधानसभेला परत इथं आम्ही बसलेलो दिसतोय.
नक्कीच लाडक्या बहिणींनी महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेत आणलं, बहुमताचं सरकार.
पण निवडणुका झाल्या पाहिजे ह्या मताचा मी पण आहे, कारण आम्ही पण तरुण वयामध्ये मी सहकारातनं पुढे आलेला एक कार्यकर्ता आहे. अनेक जण इथं जरी ह्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असले तरी ह्यांना पण काहींना खाजगीत विचारलं ना तरी ह्यांना कुणाला वाटत असेल मी भा-, माझ्या भागातला नगरसेवक झालो पाहिजे, मी माझ्या भागातला आमदार झालो पाहिजे, खासदार, सगळ्यांना नाही पण काहींना शंभर टक्के वाटत असेल.
नक्की त्यांची सगळ्यांची स्वप्न पूर्ण होत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.